Snow Music Studio.
Bodwad तालुक्यातील शेतकरी पावसाच्या अवकृपेने निसर्गाच्या आसमानी तर महायुती राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या सुलतानी संकटात सापडलेला आहे. शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तालुका अध्यक्ष आबा पाटील यांनी तहसीलदार श्री अनिल पुरे यांना निवेदन दिले आहे. यावेळी यंदाचे नवे पीक विमा धोरण म्हणजे शेतकऱ्यांचे मरण झाले आहे याबाबतचे मत आबा पाटील यांनी व्यक्त केलेले आहे. पीक विमा नुकसान भरपाईचे नैसर्गिक आपत्तीत नुकसानीचा महत्त्वाचा ट्रिगर काढून टाकल्याचा फटका बसलेला आहे. एनव्हीडी युरिया खत टंचाई निर्माण झाल्याने त्यात पावसाने सलग वीस दिवसांपासून खंड पडलेला आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मधील बोदवड तालुक्यात शासनाच्या माध्यमातून एनव्हीडी युरिया खत टंचाई व निसर्गाच्या लहरी पाण्याच्या आपत्तीमुळे नुकसान झालेल्या तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना सरसकट मदत मिळण्याकामी आज विविध मागण्यांसाठी बोदवड तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे. सदर निवेदनामध्ये संपूर्ण कर्जमाफी मिळावी, खते, बियाणे, फवारणी औषधी, शेती औषधी यावरील अठरा टक्के जी एस टी कर रद्द करावा, रद्द केलेले पीक विम्यातील सर्वाधिक मदत मिळवून देणारे नैसर्गिक आपत्ती या ट्रिमरचा नव्या ए I C पीक विमा धोरणात पुन्हा समावेश करावा व आज जुन्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचा पीक विमा असता तर आज पंचवीस टक्के नुकसानीचे सरसकट मदत मिळाल्याचा मार्ग मोकळा झालेला असता, याबाबतचे या निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे. निवेदन देतेवेळी तालुक्यातील शेतकरी बांधव, माजी जिल्हा परिषद सदस्यपती रामदास पाटील, सुरवाडे सरपंच देवीदास पाटील, रवींद्र वाघ, माजी ग्रामपंचायत सदस्य नाडगाव सुनील चव्हाण, पळसखेड गोपीचंद सुरवाडे, पत्रकार सतीश पाटील, मानमोडी जगदीश कोळी, उपसरपंच मानमोडी मुक्तळ, शेलवड येथील शेतकरी बांधव उपस्थित होते.